बिहार निवडणूक यशानंतर AIMIM Miraj ऑफिसमध्ये विजय जल्लोष, 11 सदस्यीय कार्यकारिणी जाहीर, महापालिका व ZP निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरण्याची घोषणा. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी बिहार विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाचा उत्साह मिरजेमध्येही पाहायला मिळाला. AIMIM पक्षाच्या मिरज कार्यालयात विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फटाके, घोषणाबाजी आणि आनंद सोहळ्याद्वारे बिहारमधील यशाचे स्वागत केले. या कार्यक्रमात मिरजेची 11 सदस्यीय नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. आगामी मिरज महापालिका आणि जिल्हा परिषद ZP निवडणुकीत AIMIM पूर्ण ताकदीने उतरून सर्व प्रभागात उमेदवार देणार असल्याची घोषणा करण्यात आली. कार्यक्रमाला हाजी शाहिद अहमद पिरजादे, आरकान बेग, मौलाना इर्शाद शेख, हासिफ मनेर, इम्रान जमादार, हाफिज नवीद मोमीन, आफताब शिकलगार, अयान शेख, आसिफ इनामदार, आरिफ पिरजादे, रईस पिरजादे, दयान जमादार, नासिर मखदूम, आयाज मुजावर, मतीनभाई, जावेदभाई यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. नेत्यांनी सांगितले की बिहारमधील यश हा फक्त प्रारंभ आहे आणि आता मिरजसह संपूर्ण सांगली जिल्ह्यात AIMIM संघटन अधिक मजबूत करण्याचा संकल्प नक्कीच पूर्ण केला जाईल. पक्षाने स्थानिक पातळीवर जनतेशी अधिक जवळीक वाढवून प्रभावी पर्याय म्हणून उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला.